आज पहिल्यांदा मी पत्रकार परिषद सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आज पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. हॅलो, तर बार्शी विधानसभा दोनशे शेहेचाळीस या विधानसभेमध्ये या रणधुमाळीमध्ये प्रचारामध्ये बार्शीचे उमेदवार मी जे उभा राहिलो आहे त्यात आज जी पत्रकार परिषद घेतली आहे, कारण या पंधरा दिवसाच्या धावपळीमध्ये आमचा प्रचार डोअर टू डोअर झालेला आहे, त्यामुळे पत्रकार परिषद घेण्यास वेळ गेली. सांगायचं तात्पर्य म्हणजे लोकांचा कल सुंदर आहे आणि तो आमच्या बाजूने आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही बार्शीकरांना नवीन पर्याय देऊ हे मी ग्वाही देतो. कुणाचे प्रश्न असेल तर विचारा.
आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवार आहात. आपलं बार्शी तालुक्यासाठी काय विजन आहे, काय विकासाचे मुद्दे आहेत आपले?
बार्शी तालुक्याला आत्तापर्यंत बघितलं तर विकास कधीच कळला नाही, कारण कारण आजीने माजीनं एकमेकावर चिखलफेक करण्याशिवाय दुसरं काय केलं नाही. त्यामुळे आम्हाला माहिती आहे की बार्शी फक्त भयमुक्त पहिल्यांदा करणार आहे, कारण बार्शीच्या लोकांना बार्शी हा एज्युकेटेड हब आहे आणि लोक स्वतःच्या पायावर तयार आहेत. जसं कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांनी एकोणीसशे चौतीसला शिवाजी शिक्षण मंडळ तयार केलं आणि त्यातनं आज सर्व घरोघरी शिक्षणाचा पाया रोवला. त्यातनं सगळा इथं शिक्षकांचा मोठा शिक्षक किंवा शिक्षक वर्ग मोठा आहे. त्यानंतर इतर राजकीय लोकांनी कोणाला काय म्हणतो आपण युवकांना कुठला न्याय दिलाच नाही. त्यामुळे माझा जो म्हणतो की युवकांना रोजगार मिळाला पाहिजे हा माझा आमचा महत्त्वाचा विषय आहे.
अं, तुम्ही प्रचारासाठी आता फिरत असताल, तुम्ही एकूण किती गावांमध्ये पोहोचले आतापर्यंत?
एकशे चौदा गावामध्ये पोचलो.
काय लोकांचा प्रति- प्रतिसाद काय आहे तुमच्यासाठी, किंवा तुम्हाला काही इतर दोन विरोधक आहेत समोर, अं, जे प्रचा- पहिल्यापासून जुने विरोधक आहेत त्यांच्याबद्दल काय मत आली लोकांची किंवा काय?
लोकांनी तर पहिला सांगितलं की आम्हाला दोघंही नको. हा प्रत्येक गावोगावी मला वाटलं नव्हतं की इतका प्रसाद प्रतिसाद मला मिळेल अशी अपेक्षा मी माझ्या मनात कधी केली नव्हती. पण लोकांचा सुंदर आणि जो काय आपण म्हणतो डोर टू डोर म्हणून त्यांची भूमिका निर्णायक होण्याची शक्यता आहे.
सभेचं कुठलं नियोजन केलं आहे?
साहेबांचं दिवाळीच्या पिरियडमध्ये अँजिओप्लास्टी झाल्यामुळे साहेबांना आम्हाला वेळ दिली नाही, तरी आमचा प्रयत्न आहे की उद्याच्याला सभेचं आज संध्याकाळी आमची चर्चा होईल आणि जर तसं असेल तर तुम्हाला सांगेल आम्ही.
बार्शीच्या विकासासाठी तुमचे मुद्दे मेन ठळक ठळक कोणते आहेत?
आता बार्शीचा विकास तर तुम्हाला आता बोललोच आहे. बार्शीचा विकास करायचा म्हणून त्यांनी विकास कुठलाच केला नाही, तर सगळ्या बाजूने विकास करावा लागला आपल्याला. एम I D C असेल नाही, पाणी आलं नाही. आता उजनीचं पाणी तर एकोणीसशे पंच्याण्णवची योजना होती, आता किती आली, अजून चालू व्हायची. मग ह्यांना जर आणायचं असतं तर पाणी मागं चाललं असतं ना. जसं बबनदादा शिंदेने मागे आणलं पाणी एकोणीसशे पंच्याण्णवला, त्यानंतर दुसरे आमदार दोन हजार चालते ना, ते रा नारायण राणे यांच्या संपर्कात होते, त्यांच्या त्यात मंत्री पद होते नारायण राणे साहेबाकडे, त्यावेळी ते आणू शकले असते ना. पण त्यांना माहिती पाणी आणलं की सर्वसामान्य युवक हा तो सुधारला जातो आणि तो माझ्या मागे पळला जाणार नाही. त्यामुळे त्यांनी कुठलीही योजना बार्शीमध्ये येऊन दिली नाही. स्वतःचा विकास करायचा प्रयत्न दोन्ही आमदारांनी केला आहे.
मतविभाजन करण्यासाठी अं, तुम्हाला कुठेतरी मदत केली जाते असं पण ऐकण्यात येत आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात चुकीचा गैरसमज आहे. मी आता
वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे त्या पक्षाचं स्वतःचं मतदा मताधिक्य आहे. वंचित बहुजन आघाडी जे आमचे उमेदवार आहेत या उमेदवाराच्या माध्यमातून आजी किंवा माजी आमदारांना आम्ही समर्थन देतोय किंवा त्यांना फायदा होईल याच्याबद्दल या ठिकाणचा उमेदवार नाही. निश्चितपणानं हा उमेदवार जो आहे तो विजय होण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय, कोणालाही फायदा होण्यासाठी अजिबात नाही
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी जे फॉर्म माघारी घेतले जातात, तर त्याबद्दल मराठा बांधव आपल्याला न- पाठीशी किंवा मतदान करतील असं काय तुम्हाला वाटते का?
शंभर टक्के करते. आपण जर आता बघितलं तर एक उमेदवार आहे मराठा, दुसरा आहे ओबीसी. बार्शीतील जनतेचा किंवा मराठा समाजाचा कल नवीन मराठा उमेदवाराकडे आहे आणि तो मला प्रत्येक गावोगावी बोलून दाखवतात. त्यांना पक्ष कुठला घेणं नाही. बार्शीमध्ये पक्षाचं राजकारण नाही हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. फक्त उमेदवारच आहे, एक सोपं दुसरं राऊत. तसं तिसरा पर्याय हा आज तयार झाला आहे आणि उद्या शंभर टक्के विनमध्ये आहे.
आता दोन बलाढ्य उमेदवार समोर उभारलेले आहेत, मग त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्यातल्या सहकाऱ्यांनी तुमच्याशी कधी संपर्क केला की आम्हाला पण तुमची साथ द्यायची आहे किंवा आम्हाला पण तुम्हाला मदत करायची आहे?
असं कधीच कोण म्हणलं नाही मला.
हे बोललं जात नाही. मैत्रीचे संबंध सर्व ठिकाणी असतात, मैत्रीचा भाग वेगळा राहतो. आणि प्रत्यक्षात जे ते आपापल्या पक्षाचं काम करत आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या पक्षाचं काम करतो, आमच्या उमेदवाराला विजय करण्यासाठी म्हणजे पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. तसं पाहिलं तर ग्रामीण आणि शहरी भागामध्ये ज्या वेळेला आम्ही गेलेलो आहोत तर लोकांचा कल जो आहे तो आमच्याकडे नाईंटी पर्सेंट आहे. जो त्यांना आजपर्यंत तिसरा पर्याय नव्हता तो तिसरा पर्याय आमच्या माध्यमातून, उमेदवाराच्या माध्यमातून मिळत आहे आणि अंतर्मनातून ते लोक सर्वजण खुश आहेत. आम्हाला निश्चितच या ठिकाणी विजयाच्या दिशेने कूच करता येईल. आम्ही रनर नसून विनर होणार आहोत हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
आता तुम्ही सांगितलं की दहशतीच्या गुंडगिरीच्या काहीतरी म्हणलात तुम्ही, आता विकास सोडून सगळ्या गोष्टी होत आहेत. तुम्ही तरुणांसाठी काय करणार मग? असं असं काही विजन आहे तुमचं की जे तरुणांसाठी स्पेसिफिक तुम्ही तरुण तरुण सांगा.
तुम्ही ज्यावेळेस ह्या लोकांना मतदान दिलं तेव्हा त्यांना तुम्ही प्रश्न कोणी विचारलेत का? कोणी विचारले नाहीत. बार्शीतलं पण नाही. आता ह्यांनी काय दिलं नाही म्हणून का लोक थांबली का? गेली पुणे. विजन हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की ही दोन नको, हे सगळ्यात मोठं विजन आहे.
आता आपण मामाच्या घराण्यातून उभारला आहोत. मामांचा वारसा म्हणून लोक बघतील पुढे चालून.
हो का? जगदाळे नावातच सगळं आलं, जगदाळे नावात सगळं आलं, ह्यापेक्षा पुढचं काय बोलू शकत नाही.
संस्थेची आपल्याला मदत आहे का ते?
हो का? संस्था संस्था आहे, संस्था संस्था त्याच्या बाजूने, मी माझ्या माझ्या बाजूने आहे.
आपल्यासोबत बाकीचे पदाधिकारी शहरात दिसत नाही.
प्रत्येक पक्षामध्ये असतं. माझ्या मग त्यात असं कुठं मतभेद नाही, ते माझ्यावर आहेत.
मतभेद आहे
आज काही कारण नसतील तर ते रोज असतात माझ्याबरोबर.
तुमचं विजन सांगा.
रस्त्याचं ते सांगायचे बाहेरच्या गावाच्या रस्त्याचा तो विषय.
तुमचा काही जाहीरनामा वगैरे काय मुद्दे आहेत राज्याच्या
जाहीरनामा ते बोलतोय.
आपला?
विकासाचे, तालुक्याच्या विकासाचे, काही सांगा ना.
राज्यात पक्षाने घेतलं त्यांनी.
बार्शीच्या जनतेने तुम्हाला मतदान का करावं?
आपल्या पक्षाचा असा विशेष जाहीरनामा काय आहे का आपला आपला वैयक्तिक काय विषय?
हो आहे पक्षाचा
पक्षाचा जाहीरनामा तर आहे.
हा, प- जाहीरनामा सांगा की.
पक्षाचा आहे, पक्ष नाही, पक्षाचा पक्षाचा पुरता आहे.
सांगा की
पक्षाने घेतलं त्याला.
मुद्दे मुद्दे सांगा ना जनतेला.
जनतेला, सांगा की जे जे तुम्ही गावामध्ये जाऊन विकास सांगता म्हणजे जनतेला सभा साधता.
हो का? आम्ही बार्शी आम्ही आम्ही बार्शी आम्ही राजकीय म्हणजे राष्ट्रीय नेते आम्ही बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकर असतील, त्यांचा जो त्यांचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा सर्व प्रसिद्ध आहे. जाहीरनामा वाचायला बराच वेळ लागेल. तर माझं काय म्हणणं की आम्ही बार्शीच्या राजकारणाबद्दल बोलतो आहे, कारण लोकांना प्रत्येक पक्षाचा जाहीरनामा वेगळा असतो. प्रत्येक पक्षाचा जाहीरनामा कोण कोणी मला मतदान देत नाही. त्यांना प्रॉपरच्या आजी माजी बार्शीच्या शहरातल्या लोकांना आजी माजी विषयीच फक्त पाहिजे, त्यांना पर्याय पाहिजे, दुसरं काय नाही. जाहीरनामा फिरणार कोणाला काही जनतेला घेणे नाही.
बार्शीच्या जनतेला तुम्ही काय विनंती करताल?
बार्शीच्या विनंती जनते बा बार्शीच्या विन बार्शीच्या जनतेला मी विनंती अशी करेल की येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर हे सहा नंबरचं बटन दाबून निवडून द्यावं ही विनंती करेल.
आव्हान काय?
कारण तुम्हाला माहिती आहे की बार्शीमध्ये दोन मराठा उमेदवार आहेत आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की ज्यांना माझ्या आई बहिणीला मारलं आहे त्यांना पाडा. ह्याच्यामुळे जनता ओळखून घेईल की कोणाला निवडून द्यायचं, कोणाला पाडायचं.